दिनांक वीस जून पेण तालुक्यातील बेणसे गावाजवळील अनधिकृत खोदलेल्या खड्ड्यात बुडून जुहेब अत्तार वय सतरा, मिजान अत्तार वय तेरा आणि अशफाक अन्सारी वय सतरा या तिघा मुलांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली. सदरची जागा खोदकाम करताना रॉयल्टी भरली आहे का किंवा पंधरा फूट शेतजमीन खोदण्याचा अधिकार ठेकेदारास किंवा संबंधित व्यक्तीस आहे का? जर उत्खनन करण्याची परवानगीच नसेल तर मौजे बेणसे येथील तलाठी सजा बेणसे यांनी उत्खनन का थांबवले नाही, असा सवाल संतप्त नागरिक करीत आहेत. बेजबाबदार उत्खनन करणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई व्हावी आणि मृत मुलांच्या कुटुंबियांना योग्य न्याय मिळावा अशी मागणी नातेवाईकांनी pen tahsildar तानाजी शेजार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. प्रशासनाने सखोल चौकशी करावी, दोषींना शिक्षा द्यावी आणि कुटुंबियांना भरपाई मिळावी अशी मागणी शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे यांनी पत्रकारांशी साधलेल्या संवादात केली. संबंधित व्यक्तीला नोटीस देण्यात आली असून योग्य सुनावणी व चौकशी होऊन कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती तहसीलदारांनी दिली. Janoday करिता अमूलकुमार जैन, रायगड.